कशा दिसत आहेत मग चकोल्या, आहेत की नाही परफेक्ट? लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळे खाऊ शकतात आणि सगळ्यांना आवडणारी रेसिपी मी काल केली होती, म्हणजे तुमच्यासोबत सुद्धा शेअर करावी. तूर, मूग आणि मसूर तिन्ही डाळी समप्रमाणात घेऊन मी दोन दोन चमचे घेतलेले आहे. त्यामध्ये हळद, मीठ, थोडंसं तेल आणि टोमॅटो टाकून हे सगळं शिजण्यासाठी ठेवून दिलं. छोट्याशा भांड्यामध्ये एका चपातीचं कणिक मळून घेतलं. मी मी दोघींसाठीच बनवत होते, त्यासाठी मी दो एकाच चपातीचं कणिक मळून घेतलं. असं एकदम छॉ सॉफ्ट वगैरे मस्त, जसं आपण चपातीला मळतो अगदी तसंच कणिक मळलं. इकडं डाळ शिजून झाली होती, ती छान पळीने घोटून घेतली आणि फोडणीची पण तयारी लगेच झालीच होती. माझ्याकडं नेमकी आजच कोथिंबीर संपली होती, नाहीतर कोथिंबीरने चार चांद लागले असते या रेसिपीला. एका हातात फोन आणि एका हातात सुरी होती, त्यामुळे हे व्यवस्थित कट होत नव्हतं. नंतर फोन ठेवला आणि व्यवस्थित करून घेतलं. आता फोडणीची तयारी. तेल गरम झाले, तेलामध्ये जिरं, मोहरी, चेचलेला लसूण, कढीपत्ता, मिरची टाकून छान खमंग अशी फोडणी करून घेतली. त्यानंतर घातली फोडणीमध्ये डाळ. डाळीमध्ये मी थोडं पाणी मिक्स केलं होतं. आता डाळीमध्ये थोडं जास्तीच पाणी टाकायचं, कारण आपण ज्या वरणफळ म्हणजे ज्या चपातीचे तुकडे जे टाकणार आहोत ते शिजायला दहा मिनटं तरी लागतात, त्यामुळे नंतर हे खूप घट्ट होऊन जातं. सो थोडंसं पाणी एक्स्ट्रा टाकायचं. मीठ टाकायला अजिबात विसरायचं नाही आणि मीठ प्रमाणातच टाकायचं, कारण पिठामध्ये पण मीठ आहे, डाळीमध्ये सुद्धा मीठ आहे. सो मीठ परफेक्ट टाकायचं. बारीक गॅसवर दहा मिनटं शिजवून द्यायचं आणि मस्त गावरान तूप टाकून खायचं, एक नंबर लागतं. रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि अजून अशाच रेसिपीसाठी फॉलो करायला अजिबात विसरू नका. बाय.